तर बघा भाज्यांचं पण कसं असतंय ना की बघा सोमवारी म्हणली शेपू म्हणली की मी पहिले येणार कढाईमध्ये, मला पहिले करायचं. मग चला म्हणलं ताजी ताजी शेपू करून घ्यावं म्हणलं. मग बघा मग सोमवारी शेपू करून घेतलं की लगेच मंगळवारी मेथी म्हणली मला पण करायचं. मग लगेच मंगळवारी मेथी करून घेतली. तवर आपलं हे असते बघा चिगळाची भाजी, ती बसली रुसून एका कोपऱ्यात, सापडता सापडीना. मग म्हणलं चला आता आपण करून घ्यावं चिगळ, म्हणून मी असं चिगळाची भाजी घेतली बघा हुडकून, कुठं लपून बसती म्हणून. मग लगेचच चिगळबाई हसली, लगेच मग घेतली बघा असे हे काढायला मुळ्या काढून घेतल्या आणि मस्त असं निवडून त्याच्यामध्ये डाळ भिजत घालून मस्त अशी मी करणार आहे चिगळाची भाजी आजच्या स्वयंपाकामध्ये. आणि चिगळाच्या भाजीसोबत रस्सा भाजी करणार आहे दोडक्याची. म्हणलं थोडा रबरबीत दोडक्याची भाजी आणि चिगळाची भाजी अशी करून घ्या बघा. अशी असती भाज्यांची पण गंमत, म्हणजे रोज एक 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 नंबर येत असतो, तशी तशी आपण ती भाजी करायला घेतो. जे जे पहिले भाज्या म्हणजे जास्त हे होतात ना ते पहिले करून घ्यायचे. असे शेपू मेथी चिगळ कशी आठवडाभर सध्या आपल्या ह्याच्यामध्ये टिकती बघा, फ्रीजमध्ये चांगली राहती. मग त्यानंतरच मग जास्त दिवस झाले की त्याची पान गळती होती, म्हणजे असं त्याचे पानं जे असतात ना ते गळायला लागतात. मग 2-4 दिवस आठवडाभर अशी चिगळ टिकती, म्हणून टिकणाऱ्या भाज्या शेवटी करायच्या आणि खराब होणाऱ्या भाज्या अगोदर करून घ्यायच्या. तसा पालक तुम्ही ताजा ताजा केला तर त्याची चवच वेगळी लागते आणि 2-4 दिवसांनी केलं तर त्याची चव वेगळी लागते. तर म्हणलं चला आता निवडून घेऊन आपण करूया चिगळाची भाजी. तर बघा अशी करणार आहे मी चिगळाची भाजी. या भाजीचे फायदे पण खूप आहेत बघा, शरीराला ही अगदी निरोगी भाजी आहे सगळ्या भाज्यांपेक्षा. कसं शेपूची भाजी पण आहे पचनाला चांगली, ढेकरा येतात पण ते जास्त पण ढेकरा आल्या ना शेपूच्या, ती शेपूची भाजी खायला नको वाटती. तसं मेथी पण पित्तवर्धक आहे, पित्त होतो मेथीने सध्या जास्त कोणाकोणाला, ज्यांना असं पित्ताचा त्रास आहे ना त्यांना मेथी खाल्ल्यावर सध्या पित्त होतं. तशी ह्या चिगळाची भाजी खाल्ली ना उलट तोंडाला चव येते आजारी माणसांना वगैरे, छान असती ही चिगळाची भाजी, निरोगी अशी भाजी. म्हणून ह्या भाजीला करड्याच्या भाजीला अशा निरोगी भाजी आहेत बघा. ह्या भाज्याला म्हणजे असले कसली फवारणी वगैरे नसती, ही आपोआप येते म्हणून चांगले असतात हे भाज्या आपोआप जे आलेले असतात ते बघा. तर अशी करणार आहे बघा मी चिगळाची भाजी. स्वच्छ अशी निवडून घेतली, आता याला भाजून घेणार आहे. तर छान अशी भाजी बघा चिगळाची कढाईमध्ये भाजून झालेली आहे, कारण ही भाजी भाजून झाली ना थोडीच होती बघा, जास्त होत नाही, एवढीशी अशी झालेली आहे बघा ही भाजी. आता ती भाजी आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि नंतर मग खळखळ पाण्यात धुवायचं, कारण धुवून भाजल्यावर ही भाजी पण चिकट व्हायला बघते. असं मस्त अशी ही भाजी छान अशी भाजून घेतलेली आहे बघा ही बघा अशी. आता इकडे पण धुवून टाकते, म्हणजे माती चिटकलेली असती.
कढई पण आपली गरम झालेली आहे, त्यामुळं त्यामध्ये पाणी घालून मी पाणी काढून टाकणार आहे, कारण भाजी ज्या भाजलेली असते ना त्याच्यामुळं माती पण चिटकलेली असते. आपली कढई गरम होस तर आपण ही भाजी धुवून घेऊयात. उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यात जास्तीच माती असती भाज्यांना, त्याच्यामुळं भाजी जास्त असं धुवावं लागते. तर बघा भाजी स्वच्छ धुवून घेतले. हे बघा पाणी नितळत ठेवले असं गोळा करून, इतकीशी झाली बघा भाजल्यावर. आता कढाईमध्ये मी तेल टाकले, तेल टाकल्यावर लसूण टाकून घेणार आहे. आणि मी ह्या भाजीमध्ये कसं कांदा पण घालत असते बघा, छान लागते कांदा. इथं अशी तुरीची डाळ मी भिजत ठेवलेली आहे बघा, ती पण घालणार आहे. ह्यातलीच थोडीशी दोडक्याच्या आमटीमध्ये घालणार आहे, म्हणजे त्या पण आमटीला चव येते. कांदा टाकून घेतला, कांदा आपला थोडासा छान भाजून घ्यायचा तेलामध्ये, मस्त असं थोडासा गोल्डन रंगावर आला की मग त्यामध्ये आपण हळद पण घालायची बघा. आणि भाजी टाकल्यानंतर मग मी लाल तिखट टाकणार आहे, नाहीतर मग थोडीशी करपायला बघते, मग करपल्यावर भाजीची टेस्ट वेगळी येते. म्हणून म्हणलं भाजी टाकल्यावर मग आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. मस्त आपला कांदा तळून झाला, मग त्यामध्ये आपण ही भाजी घालूया अशी. 2-3 पाण्याने छान अशी धुतली. आता म्हणलं त्याच्यामध्ये कांद्यामध्ये छान असा हलवून घेतलं ना, मग त्यामध्ये आपण लाल तिखट, चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. तशी पण ही भाजी तिखटच छान लागते, पण तुम्हाला जर तिखट नको असलं तर तुम्ही हे मिठाचीही करू शकता. थोडीशी तुरीची डाळ घालूया भिजलेली. आणि चवीनुसार मीठ. मस्त अशी 1 ते 2 वाफेमध्ये ही भाजी भाजलेली असल्यामुळे वाफलून निघते आणि खायला पण छान लागते. छान एक 5 मिनिटं त्याची वाफ काढून घेते, ते पण न झापता, कुठल्याही हिरव्या भाज्यावर झापायचं नाही. तर बघा ही आपली अशी भाजी शिजून तयार आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा सगळ्यात शेवटी आणि नंतर ना एक जीव करून घ्यायचा. मस्त अशी आपली रसरशीत बघा चिगळाची भाजी तयार आहे. हे बघा अशी. आता एका भांड्यात काढून घेऊन ह्यामध्येच मी करणार आहे दोडक्याची भाजी.
थोडीशी कडेला डाळ चिटकून बसली कढईच्या, म्हणलं टाकावं. ही बघा मस्त अशी आपली लाल तिखटाची चिगळाची भाजी तयार आहे. शिळ्या भाकरी असू द्या किंवा ताज्या भाकरी असू द्या, त्याच्यासोबत खायला खूप छान लागते. आता ह्याच्यामध्येच पाणी ओतून घेणार आहे मी करपू नये म्हणून जास्ती, आणि नंतर दोडक्याची भाजी करून घेणार आहे, म्हणजे करपत नाही ना आपली कढई. तर दोडक्याच्या भाजी करण्यासाठी बघा मी कढई तापून त्याच्यामध्ये 2 चमचे असे मोठे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे जिरे मोहरी, हे आपलं कोथिंबीर लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून घेते. मग नंतर कढीपत्ता आणि टोमॅटो. टमाटर आपलं थोडंसं मऊ झालं की लगेचच मग आपण त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि काळा तिखट टाकून घेऊया, म्हणजे कसं मसाला आपला करपत नाही. हळद टाकून घेतली. हे टाकते घरचा आपला काळा मसाला चवीनुसार आणि लाल तिखट. मस्त टमाट्यासोबत हे तिखट मसाला हळद वगैरे छान एकजीव झालं की मग त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत दोडका. हे दोडक्याची साल काढून छान मी असे बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. मस्त त्यामध्ये आपण ह्या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं. छान आपला दोडका थोडासा वापरला ना, त्यामध्ये अगदी थोडंसंच वरचं पाणी काढून टाकून पाण्यासहितच ही डाळ जी आपण भिजवत ठेवली होती ना तुरीची, ते टाकून घ्यायचं, म्हणजे दोडक्याचा रस्सा छान होतो तुरीच्या डाळीनं. तुरीची डाळ बघा खायला खूप आवडते, पित्त होतंय पण म्हणलं चला थोडीशी काय हरकत नाही, कारण त्या शेवट पण चव लागत नाही, म्हणून अशी मी दोन्हीमध्ये पण तुरीची डाळ वापरली आहे बघा थोडी थोडी. छान एक वाफ देऊन अंगाच्या पाण्याने थोडंसं वापलू द्यायचं, नंतर थोडंसं गरम पाणी घालायचं. आता मी ह्याच्यावर ताट ठेवून ह्याच्यावरच मी असं गरम पाणी घालून घेणार आहे.
छान आपला हे दोडका वापरला ना मंद आचेवर थोडंसं ह्याच्यामध्ये लागेल तेवढं थोडंसं पाणी गरम टाकायचं बघा. बघा हे वर ठेवलेलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि दोडका पण आपला छान मसाल्यामध्ये वापरून निघालेला आहे. आता आपण त्यात लागेल तेवढं पाणी घालूया. बघा साधारण 1 ते 1.5 ग्लास मी असं त्यामध्ये पाणी घातले बघा. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही मोकळाही करू शकता बघा. मग आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मस्त अशी रस्सेदार दोडक्याची भाजी आपली तयार होते. माझे व्हिडिओ तुमच्या पत्तर पोचतात का नाही काय माहीत नाही, कारण लाईक कमेंट वगैरे काहीच येत नाही का माझे व्हिडिओ आवडत नाहीत हे पण समजत नाही मला. म्हणलं आता काय करावं, एक पण कमेंट येत नाही, लाईक येत नाहीत आणि जास्त करून सबस्क्राईब पण वाढत नाहीत. रोजचं एक सध्या माझा सबस्क्राईब वाढत नाही. म्हणलं आता काय करावं, जाऊ द्या म्हणलं, मलाच माहीत नाही नक्की काय होतंय ते, असू द्या म्हणलं चला आपलं आपलं जे स्वयंपाक केलेलं रुटीन आहे ते दाखवावं आहे का नाही. आणि पोचत नसलं तरी तसं कमेंट करून सांगा की व्हिडिओ पण कशामुळं पोचत नाही ते पण सांगा, कारण त्यातले काही अडचणी असल्या तरी मला पण दूर करता येते. पण कमेंट करून व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे करणाऱ्याला पण उत्साह होतं की नवीन नवीन बाबा काहीतरी करून दाखवावं. आता बघा इकडे मी दोडक्याची भाजी आपली शिजवत ठेवली की इकडे चपात्या करून घेणार आहे, म्हणजे स्वयंपाक संपला. तर बघा मस्त आपला असं दोडक्याचा रस्सा बघा शिजून तयार आहे. इकडे चालू आहेत माझ्या चपात्या. हे बघा अशा चपात्या करून घेतल्या, अजून चालूच आहेत, झाले 4-5, आणखीन एक 4-5 केल्या की मग माझा स्वयंपाक संपतो. मग त्याच तव्यामध्ये भात परतून घेणार आहे, कांदा कढीपत्ता वगैरे घालून. तर बघा आजचा स्वयंपाक असा झाला माझा. आज आमच्या इकडे असते सद्गुरू आज्ञेची बैठक. मग बैठकीचं श्रवण करून आलं ना नंतर मग नाश्ता वगैरे आणखीन एकदा चहा होतं बघा, आणि मग बाकीचं नंतर ना मग स्वयंपाक करायचा. तर असं चालू आहे बघा माझा स्वयंपाक. या तुम्ही पण गरम गरम जेवायला. चॅनलला सबस्क्राईब करा.